का हो डॉक्टर काय म्हणले, किती वेळात येतो काय?
येत्यात म्हणले बरं का, काय करावं काय कळना.
दुखतंय बघा ना हो.
ते मुख्य चित्राबाचं दुखलं ना मला ती सहनच होत नाही.
त्यांना सांगता तरी येतंय काही? बघा ना किती त्रास होतोय आता.
खाते बरं का थोडं ते, पण म्हणावं असं खातच नाही अगं. आणि ना असं अंग टाकून दिल्यागत करतंय आणि थरथर कापतंय असं जागेवर.
त्याचं तेज किती कमी झालंय बघा ना, खाणं पिणंच त्याचं पारच बंद झालंय. आपलं थोडंफार.
ना डॉक्टर डॉक्टर आले ना काय असेल ते ट्रीटमेंट करा म्हणा, पण याला बराच करायचं.
हा ना.
कधी येणार डॉक्टर?
येते आता, फोन केला मी निघतो म्हणले. डॉक्टर येतील, काय सांगू नाही सांगू, पण एक काम कर, तू त्याला खायला चांगलं आण आणि लक्ष ठेव तू.
हा नाही, त्याच्याकडे लय लक्ष देते हो.
आणि गरमीचा दिवस आहे, पाणी बिणी त्याला वेळेवर ठेव.
आले आले आले.
चला ते आले तर.
किती दिवसापासून दुखत आहे?
अहो काय एका एकीच ते आता चार पाच दिवस झाले आणि हळूहळू झालं, आम्हाला बी जाणवलं नाही असं.
त्याचं खाणं पिणं फारच कमी झालंय, खातच नाही पहिल्यासारखं.
वय किती झालंय साधारणतः?
बऱ्याच दिवसाचा बैल तो, लहानपणी आणला होता आमच्या वडिलांनी गाड्याला पळवायला.
हम्म.
नाही, चांगलाच गाळ झालेला दिसतोय.
हा ना.
धरून देतो का?
नाही जवळ बी जाऊन देत नाही, फुरफुर करतोय लय.
जवळ नाही जाऊन.
हा हा.
आणि थरथर करतोय असं म्हणजे तो. आणि पाणी पाणी कमी
नाही, चांगलाच गाळ झालेला दिसतोय. बरं, मला असं वाटतंय तो जरा काठावर आलेला आहे.
हा
तुम्ही तुमच्या मनाने बघा.
का ठेव म्हणजे
आता काय होतं, शक्यतो जनावर उजरत नाही ते एकदा एकदा का दुकानात गेलं ना.
आता वय झाले,
अ काय गोळ्या औषधांनी समजा काय ताकद बिकत यायला त्याला?
नाही नाही, हे या स्टेजला गेलं ना आता
पण हे कशामुळे झालं डॉक्टर नेमकं?
वय झालेलं आहे त्याचं, त्याची इम्युनिटी पॉवर नाही तेवढी आता. बघा तुम्हाला दावणी ठेवायचा का काय करायचा, शक्यतो कोणी तर नाही ठेवीत, पण असावा लक्ष्मी आपल्या दारात.
ते काय
हा
साथ दिलेली पहिलं.
बरं निघतो मी, मला जरा पुढं काम आहे.
मग त्याचं बरं व्हायचं काय?
काय नाही, लक्ष नाही,
ते ते इंजेक्शन हे ते काही
इंजेक्शन गोळ्या औषध तरी द्या काहीतरी एखादा,
काय इलाज नाही, इलाज नाही. दहा दिवस अजून.
म्हणजे वय झालंय म्हणायचं.
हा हा.
मग काय करायचंय? हे काय असं ठेवून काय जमणार नाही, तुला आधीच सांगतोय.
अरे ठेवून जमणार नाही म्हणजे आता वय झालंय त्याचं म्हणलं
गेले डॉक्टर?
हा गेले, राहतो तुझ्याकडं.
पाणी आणून तवर तर गेले.
त्याने सांगितलं ना राहणार नाही दहा दिवस शेवटचं, ते काय असेल ते तू बघून टाक.
काय म्हंटले मग?
रा- मग काय तर.
नाही, आता काय सेवा करायची त्याची, काय हातात आहे आपल्या.
गोळ्या औषध काहीच नाही दिले का?
ते अजून म्हणतो सेवा करायची, काय सेवा करायची, बस ना आता कवर खर्च हे करायचं आता.
अरे असं कसं चाललं ना, आपलं बैल एवढा सांभाळलाय आपण
हा ना.
मग
त्याला.
तर तू सांभाळ तो, तू बघ, माय मी नाही ठेवू शकत त्याला आता.
अहो पण
नाही नाही,
अरे नि
आपल्याला किती साथ दिलेली भाऊजी त्यांनी, असं कसं तुम्ही लगेच म्हणता?
मग
अरे आपल्या बापाचं आज्याचं गावाचं नाव काढले त्यांनी अख्ख्या घाटात.
मग
अरे बस ना मग, झालं गेलं राहिलं द्या ना सोडून आता.
तुम्ही चुकीचं बोलताय हो.
तू लागली की मला शिकवायला काय करायचं आणि काय नाही.
ते आपलं काय आहे ना जे आज ह्याच्यामुळे कळलं का?
मी म्हणतो झालं ना आता, राहिलं ना एवढं उभं, आता बस करा ना.
अहो मग त्याला थोडी त्याची साथ सोडून जमन, आता त्याला गरज आहे आपली.
मग
मी एक काम करतो, ह्या ह्याला काय कळत, ह्याच्यापेक्षा चांगला डॉक्टर आण तुम्ही.
तेव्हा पण तेच सांगणार आहे सध्याला,
हा
बरोबर आहे.
काहीच होणार नाही.
अहो पण चांगल्या डॉक्टरला दाखवल्यावर काहीतरी गोळ्या औषध देते आणि हे गावातले डॉक्टर नाही शानी आहे का नाही?
काय गेलेलेच आहेत तुम्ही सगळेच, काय ना तुम्ही डोक्यात गेलेलेच आहेत, काहीच करीत नाही तुम्ही. नुसता खर्च करा सवय लागलेली आहे तुम्हाला.
अरे खर्च ब- खर्च बघून चलतोय घर. हा उद्या आपला बाप आजारी पडला मग आपण खर्चाचा विचार करतो का?
आता
हो मी काय म्हणते भाऊजींचं जाऊ द्या, तुम्ही डॉक्टरचं बघा,
बाप बापा जाग्यावर, बैल बैला जाग्यावर. तुम्हाला काय,
काय पण काय बोलताय तुम्ही?
जाऊ द्या, नाही त्यांच्या डोक्यात जात ना, तुम्ही डॉक्टर बघा.
ते म्हणताय ना डॉक्टर आणतो म्हणून चांगला.
तू तुला जास्त बोलू नको, तुला जातो काम कर पळ. मला लागली शिकवायला काय कारण काय नाही.
तुम्ही आहे ना त्यांचं जाऊ द्या, तुम्ही डॉक्टर बघा.
मी एक काम करतो, चांगल्या डॉक्टरचा पत्ता काढतो एखादा,
हा तुम्ही डॉक्टर,
तो तो मला काय करा ते करा, मी याला ठेवणारच नाही.
अहो जाऊ द्या, ते काय नाही करत, काय आपल्याला काही कळत नाही का एवढं? तुम्ही चांगला डॉक्टर बघा, ते ठणठणीत नीट होत असतो गोळ्या औषधांनी. चला हा चला आपण डॉक्टर बघू एखादा.
बरा झाला पाहिजे फक्त ह्यो, मला एवढं कळतंय बुवा.
ते तुमचे मित्र आहेत ना पुण्याला, त्यांना फोन लावा, तिकडं आहेत का काय गुरांचे चांगले डॉक्टर बघा. चला.
बरं, केवढ्याला द्यायचं मग?
आता म्हातारा झालेलं आहे, माझी बी काय लय अपेक्षा नाही, पण वीस हजार द्यावा तुम्ही.
ह्याला वीस हजार.
वीस आता आम्ही तरी नेऊन काय
मग आता
हा.
करणार? आम्हाला बाजारात गजर खपवायचं म्हणलं तर आम्हाला बी आमचे मुद्दल भाडं तर निघलं पाहिजे.
आता वीस हजार मी असे बी लय नाही सांगितले,
अहो याचे बाजारला नेऊन पंधरा हजार यायचे नाही त्याचे.
पाच दहा हजार कमी द्या, दोन चार हजार रुपये कमी करावं, लय काय वाटत असेल तुम्हाला, पण द्या.
आम्हाला बी भाडं लागतंय नाही याला त्याला.
बारा हजार रुपये, बारा हजार फायनल होईल, कारण की जाणं येणं आम्हाला ह्या बाजारात काष्टीचं खपतोय नाही खपतोय, मग आम्हाला बी अडचणी आहेत ना.
मग अहो ह्या हिशोबाने बारा पण लय होते त्याला.
काय तुम्ही किंमतच करायला राव, उगा मी काय म्हणेल म्हणून तुम्ही लगेच डायरेक्ट वीस वरून बारा झाले.
आम्ही रोज बाजारातले, तुम्हाला पहिल्यांदा विकताय, आम्ही रोज एवढं देवाणघेवाण चालू आहे आमची, आमचा व्यवसाय असतोय, आम्हाला लगेच कळत बघून.
माझं काय जाऊ द्या तुम्ही, बा बारा तर बारा भाव जा घेऊन त्याला एकदाचा. मी तो ते भाव निस्ताच खर्च करतो, त्याला दुखत आहे तर.
घ्या ही सर घ्या.
ये सर घ्या.
कधी येणार तुम्ही आता हे, कधी येणार?
हा
उद्या येईन ना टमटम.
उद्या येईन ना, उद्या द्या.
अहो त्याला काय सांगू, तुम्ही आता वीस हजार रुपये खर्च केला त्याला, ते दुखत आहे म्हणून काय करायचं बरं मी?
नाही सगळं खरं आहे तुमचं, आम्ही तरी ठेवून काय करणार आहे त्याला.
मग तुम्हाला काय लय वेळ नाहीये, हे तुम्हाला उद्याच्या उद्या घेऊन जावं लागेल.
अहो उद्या पहाटच टमटम येईन राव, शनिवारचा बाजार.
अरे हे डॉक्टर आलं काय पुण्याचं?
नाही नाही, या व्यापारी बोलले होते मी,
मग कोण येत व्यापारी?
बैल घेतलाय, इसार दिलाय.
कोणता बैल?
यो म्हातारा मग
यो बैल अन का?
मी तुम्हाला सांगितलं होतं ठेवणार नाही म्हणून, त्याला बारा हजार रुपये त्यांना देऊन टाकलाय.
अरे काय बोलतो तू, बैली काय निघला काय तू?
बाबा.
मी काल तुम्हाला आधीच सांगितलं होतं नाही जमणार म्हणून. ते
नाही जमणार काय? अरे म्हातारा झाला म्हणून निघतो काय तू ते बैल? बैली काय निघला तू?
काय करायचं ठेवून तुला मी का किती वेळा सांगू एकच गोष्ट, नुसता खर्च करा त्याच्यावर, काय त्याचा फायदा ना तोटा. आता काय रानात काम करणार आहे तेव्हा तो.
हो का, आम्ही बी भाऊ आहेत ना, आम्ही बी त्यांना काय बाजारात नेणार काष्टीच्या आणि देऊन टाकणार आहेत.
हम्म
नाही तुमचं बरोबर आहे बरं का, आणि तुझं बी मला पटायला लागलंय.
हा मग मी म्हणतोय रानात काय काम करीत नाही, मग काय नुसतं करा तिथं खर्च करा त्याच्यावर.
हा रानात काय काम करीत नाही ना बैल आपला, म्हातारा झालाय, त्याच्यावर खर्च होतोय, त्याला खाऊ पिऊ घालायला जड झालंय तुला.
मग
एक काम कर, यो बाप आहे ना आपला, यो बी म्हातारा झालाय, रानातली कामं होत नाही त्याला, त्याला खाय प्यायचं घालायचं तुला त्रास होत असेल ना, बैल जर गेला ना बाप बी काढून टाक घराबाहेर, म्हणजे तुझं समाधान होईल.
हो, कोणती गोष्ट कुठं नाही जोडा पहिली गोष्ट, त्याचं काय काम नाही म्हणून त्याला हे करतोय.
हा मग बापाचं बी काय काम नाही ना, जाऊ दे ना घराबाहेर, काय होते तेव्हा.
तुमचं पहिला बैल आहे घेऊ,
अहो पहिला बैल म्हणजे या बैलांनी आम्हाला नावा रूपाला आणलंय. या बापांनी तरुण होता तेव्हा तो बैल आणला होता आणि कसा सांभाळला आम्हाला माहिती. अख्ख्या जिल्ह्यात नाही महाराष्ट्रात नाव काढलंय आमचं. आमच्या घरात लक्ष्मी आणली त्यांनी आणि म्हातारा झाला म्हणून काय निघलाय बैल, गाड्याचा बैल आहे आमचा तो.
रेसिंग वगैरे केली काही नाही.
अहो ह्यो ह्यो बापाला खांद्यावर घेऊन नाचलेत लोक आमच्या या बैलामुळं, आणि तू काय निघला होय आपला बैल, ह्यो बैल काय निघलाय आमचा ह्यो. तुम्ही व्यापारी आहे पण हे तुम्हाला तरी पटतं का सांगा?
तुम्हाला तरी पटतं आमचं काम आहे ते, आम्ही रोज आता तुमचं काय माग घडतंय आम्ही थोडी बघणार आहे तुमच्या घरी.
धंदा आम्ही असले रोज केवढ्याले बैल घेतो आम्ही.
बैल चांगला आहे, लक्ष्मी आहे त्याच्या पायी.
डॉक्टरच आहेत ना हे?
डॉक्टर नाही व्यापारी आहे.
तुम्हाला काय दिसतंय का डॉक्टर आहे का पिशवी काय आमच्याकडे?
यांनी बोलून पण आणलं का व्यापारी?
अहो भाऊ,
तुम्हाला तुमच्या डोक्यात ना कुठं गाडायचं काय मला काय कळणार. मी म्हणतो त्याला देऊन टाका देऊन टाका, तुम्ही नुसतं मला आडवत चालत आहे.
अहो बरं बैलाचं सोडा, उद्या तुम्ही म्हातारे झाले तुमच्या पोरांनी तुम्हाला घराबाहेर काढायचं का?
ती माझं मी बघन नंतर.
अहो काय भाऊजी, त्या मुक्या जनावराला बोलता येत नाही, मग तुम्ही वाटन तसं करता काय त्याच्या बरोबर?
घरातली पहिली लक्ष्मी असं त्यांचं म्हणणं. आता आमचा इसारा आम्हाला माघारी नाही तर डबल घेतला असता. तुमच्या बघा बोलण्यावर याच्यावरून कळत आहे, कारण की त्यांच्या ह्याच्यावरून कळत आहे.
हो इसर डबल घ्यावा लागतो, व्यवहार आहे.
अहो तुम्हाला माणूस की
अहो
त्यांच्याकडे बघून काय वाटतंय?
आहे का नाही थोडीफार?
सर डबल नाही, हे घ्या टिबल घ्या सर, पण आता इथून निघा तुम्ही.
हो हो राहू द्या राहू द्या राहू द्या राहू द्या.
इतकं बी आम्हाला माणूस की फार सोडलेलं नाही आम्ही. आम्ही रोज या वस्तीवर बोकडं घेतो, शेळ्या घेतो, बैल घेतो, गाया घेतो.
लक्ष्मी आहे ती.
आमचा रोजचा धंदा आहे. इकडं एका एका जागेवर नाही येत आम्ही.
तसं नाही पाहुणं, पण काय माहितीये का तुम्हाला, अहो ह्यो बैल आम्ही बापासारखा धरलाय, बापानी पोट भरलंय ना, बैलांनी सुद्धा आमचं पोट भरलंय. अहो, हा
पण तुम्ही फक्त एक विचार घ्यायला पाहिजे होता घरच्यांचा.
तुम्ही मला सांगा, म्हातारा झालं आमच्या पोरांनी उद्या आम्हाला घराबाहेर काढल्यावर कसं वाटेल? त्या बैलाला बी मन आहे, त्याला जित्राबाला हाय कराय तुम्ही सांगा बरं, आणि त्याला कळायचं नाही का?
नाही त्याला बोलता येत नाही म्हणून आपण कसं आपल्याला वाटन तसं वागायचं त्याच्या बरोबर, आहे का नाही?
जाऊ द्या, तुम्ही आता आले, जाऊ द्या
तुमचं आहे ते सगळं त्या बैलामुळे, तुम्ही काय पैसे कुठून आणले?
तुला ले जड झाला असेल ना बैल, बैलाचा खर्च मी करतो, बाप जडा झाला असेल तर सांग बापाचा मी करतो, आणि पोरांनी घराबाहेर काढलं ना उद्या माझी पोरं सांभाळते, नको काळजी करू तू, पण परत हा बैल इकायचं नाव काढू नको, कळलं का तुला?
जाऊ द्या, चुकलं माझं.
माफी मागा आता यांची.
हा म्हणलं ना आता चुकलं माझं,
चुकलं नाही परत अशी चूक करू नको.
नाही आता
आणि एवढं लक्षात ठेव, ही आपली जनावर जनावर नाही आहेत, हे संस्कृतीन ओळख आहे आपली, शेतकऱ्याचा जोडीदार आहे तो.
एक काम करतो मी, चांगला डॉक्टर बोल, माय हाय ओळखीचा एक जण, त्याला आजच बोलून घेतो, जरा नीट करू आपण त्याला.
हा
मग अशीच मग
हेच आधी डोकं लावलं असतं मग कशाला एवढा उद्योग वाढला असता?
जाऊ दे आता, झाली गोष्ट, द्या सोडून.
बरं चला, चहा ठेवते मी, चला डॉक्टरला पण बघा. चला चल.